तुमचं म्हणणं अगदी मी मान्य करतो, तुमचा मुद्दाही बरोबर आहे. पण शेवटी सगळ्या आज एक तर मुळामध्ये भाजप बलाढ्य पक्ष आहे.
बरोबर.
आज भाजपच्या हातामध्ये सगळ्या यंत्रणा आहेत. आज एक लक्षात घ्या, राज्य निवडणूक आयोगाच्या आतापर्यंतच्या या सगळ्या कार्यपद्धतीकडे जर आपण बघितलं, खरंच राज्य निवडणूक आयोग स्वायत्त आहे का, असा प्रश्न आपल्याला पडावा.
बरोबर.
एक तर मतदार याद्यांमधले घोळ, त्याच्यानंतर आम्ही व्हीव्हीपॅट वापरणार नाही हा एक मुद्दा येतो. त्याच्यानंतर आज प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी सुद्धा तुमच्या शाया पुसल्या जातात. म्हणजे एक लक्षात घ्या की बाकी पैशाचा वाटप वगैरे बरं ही व्हिज्युअल्स चाललेली आहे, तो अमाप पद्धतीने झाल्या.
ते अर्धच गोष्ट आहे. बरोबर.
मग हे सगळं आपल्या हाताशी धरून सुद्धा भाजपने जो आकडा गाठायला पाहिजे होता, 100च्या आत रोखलेच गेले ना ते.
बरोबर.
म्हणजे एक प्रकारे मी जे तुम्हाला जे म्हणतोय ना की भाजप जिंकलं म्हणजे आकड्यांमध्ये ते जिंकलं, पण ते खरंच जिंकलं का आणि हे हारले का, असा माझा तो मुद्दा आहे.
राईट.
म्हणजे आज तुमच्याकडे सगळे आहे, साम दाम दंड भेद, तुम्ही अर्थ बिर्थ सगळं बघितलेलं आहे, पण मग 93 वर थांबलात तुम्ही, तुम्ही 100 पण नाही गाठले.
बरोबर. सगळं सगळं बरोबर.
हे कसं बघताय?
नाही, तुमचा हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. कारण बघा, आता लोकशाहीमध्ये आपण जेव्हा निवडणुकीच्या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा ही निवडणुकीची प्रक्रिया लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे.
हो.
लोकशाही जी आपण एक कार्यपद्धती निश्चित केलेली आहे निवडणुकीच्या संदर्भातची, जे नीती नियम लावलेले आहेत त्याच माध्यमातून ही निवडणूक झाली पाहिजे असं याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही.
हो.
परंतु आपल्याकडे टू मच डेमोक्रेसी झाल्यामुळे त्यात जे बरेच फ्लॉज आलेले आहेत हे सुद्धा आपण लक्षात घेतले पाहिजेत.
हं, हं.
आणि बघा, मला नेहमी सुहास वाटतं की प्लेजर्स ऑफ फिलॉसॉफी नावाचा ग्रंथ 1927 मध्ये Will Durant यांनी लिहिला होता.
हं. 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 बरोबर.
आणि will ड्युरँटच्या त्या ग्रंथामध्ये त्यांनी एक आपल्या लोकशाहीला लागू पडेल असं 1927 मध्ये ते वाक्य लिहिलेलं आहे की democracy without education means hypocrisy without limitation.
हं. हो. हां. हो. हं.
It means degradation of statesmanship in our politics.
बरोबर.
बघा, म्हणजे स्टेट्समनशिप नावाचा जो प्रकार असतो तो तुमच्या राजकीय परिघावरून लुप्त होतो.
हां.
Last stage of it, gangman rules.
हं.
Criminals flourish in our ruling parties.
Right.
Even if they commit a crime, it will not be proved. If it will be proved, they will be arrested.
हं, हं. Right.
If arrested, they will be pardoned. If unpardoned, they will sent to jail.
हं.
In jail, they will allowed to escape.
Suppose in the probe of escape they get killed, they will be buried with honour due to their friends in ruling party.
हं.
मला सांगा, आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातलं जर राजकारण काढलं तर याच्या पलीकडे काय दिसतं का आपल्याला?
हं.
तर त्यामुळे दांभिकता हा जो मुद्दा आहे, हा दांभिकतेचा मुद्दा सर्वव्यापी बनत चाललेला आहे.
बरोबर. हं. हं.
त्यामुळे आपण पत्रकार म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचा अनालिसिस करत असतो, वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करत असतो आणि आता सोशल मीडिया इतका पॉवरफुल झालेला आहे की तुम्ही जर जरा एका कुठल्या पक्षाच्या बाजूने बोललात का दुसऱ्या पक्षावाले तुम्हाला झोडपायला पुढे येतात, त्या पक्षाच्या विरोधात बोललात तर त्याच्या वेगळी मंडळी तुमच्या विरोधात.
ॲग्रीड. हो. <chuckles> हां. हं.
तर सांगण्याचा हेतू काय की टू मच ऑफ डेमोक्रेसीमुळे आपल्याकडे एक असंख्य प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत, असंख्य प्रश्न निर्माण झालेले आहेत.
हं.
त्यामुळे लोकशाही प्रक्रियेमध्ये निवडणुका ज्या पद्धतीने व्हायला पाहिजेत त्या पद्धतीने आपल्याला होताना दिसत नाही. त्यामुळे मत विकत घेणं म्हणजे काय, ज्याला आपल्याकडे प्रतिष्ठा आलेली आहे ना, लोक घरात येऊन पैसे देतात, याचा अर्थ काय आहे ना की या आधी हा,
बरोबर आहे. नाही, नाही, लाडक्या बहिणीचा हप्ता सुद्धा आता तुम्ही या काळामध्ये देऊ शकलात आणि त्याच्यावर राज्य निवडणूक आयोग काही बोललं नाही.
बरं.
याच्याच.